पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज मंगळवेढा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मंगळवेढा तालुक्यातील व शहरातील विविध मागण्यांच्या संदर्भात Maharashtra राज्य परिवहन विभाग मंगळवेढा पोलीस स्टेशन मंगळवेढा Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी मंगळवेढा या ठिकाणी पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. मंगळवेढा तालुका व शहरामध्ये अवैध धंद्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं असून तालुक्यामध्ये खुलेआम अवैध दारू विक्री, जुगार, मटका मोठ्या प्रमाणात सुरू असून या अवैध व्यवसायावर कडक कारवाई करण्यात यावी. या त्याचबरोबर तालुक्यामध्ये खोट्या केसेसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं, याबाबत आपण गांभीर्यपूर्वक विचार करून कोणत्याही राजकीय दबावाला बळी बळी न पडता योग्य तेच काम पोलीस प्रशासनानं करावं, या मागणीचे निवेदन मंगळवेढा पोलीस स्टेशन येथे देण्यात आलंय. ग्रामीण भागात एस टी बसची व्यवस्था वेळेत होत नसल्यानं प्रवासी नागरिकांना व विद्यार्थ्यांना मंगळवेढा येथे ये जा करण्यासाठी अडचणी येत आहेत. ती अडचण दूर करावी व मंगळवेढा विभागातील एस टी बसेसना दुरुस्त व खराब असल्यामुळं प्रवाशांना प्रवास करणं धोकादायक वाटतंय. त्या बसेसची दुरुस्ती करावी व नवीन बसची मागणी करावी. बस स्थानकातील काम गेल्या अनेक दिवसांपासून चालू असून ते लवकरात लवकर पूर्ण करावं, या मागण्यांचं निवेदन आगार व्यवस्थापक संजय भोसले यांच्याकडे देण्यात आलंय. मंगळवेढा शहरातील व ग्रामीण भागातील वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा व मंगळवेढा शहरातील दुरुस्तीचं काम व सब स्टेशनमध्ये काही बिघाड झाल्यास संपूर्ण शहराचा वीज पुरवठा खंडित केला जातो, यावरती पर्याय व्यवस्था म्हणून मारापूर आंधळगाव एम I D C मंगळवेढाच्या लगतच्या बस सबस्टेशनमधून पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यात यावी. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे शहरामधील व ग्रामीण भागातील वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा थांबवण्यात यावा, या मागणीचे निवेदन Maharashtra राज्य विद्युत वितरण विभाग मंगळवेढा यांना देण्यात आले. त्याला देण्यात आलेला त्याचा न्याय देण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संबंधित विभागाला देण्यात आला. यावेळी लक्ष्मणराव ढोबळे सर, अनिल सावंत, राहुल शहा, चंद्रशेखर कौडुंबेरी, प्रथमेश पाटील, संतोष रंधवे आणि गुंगे, सुरेश कांबळे, माणिक गुंगे, सुरेश कांबळे, जमीर इनामदार, संभाजी भोसले, स्मिता उघडे, संदेश काळुंगे, संजय मस्के, सागर गुरव, कृष्णा लोंढे, रमेश पवार, अजिंक्य बेद्रे, विलास पारादे, वाल्मिक लोखंडे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे मंगळवेढा तालुक्यातील व शहरातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येणारी अवैध वाहतूक आणि ह्या जे मंगळवेढा तालुक्यामध्ये शहरामध्ये जे जुगार, मटका, हे जे दारू धंदे हे जे चालू आहे अवैध धंदे, त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. लोकांच्या मध्ये मागणी येते आणि लोकांना त्याचा नाहक त्रास होतोय आणि आपल्या या पोलीस स्टेशन मार्फत त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि
साहेबाला बोलवायचे. या की साहेब.
भाजपच्याच लोकांचं काम होतं, बाकी इतर लोकांना टोलाटोली केली जाते आणि गुन्हे नोंद केले जात नाहीत आणि खोट्या केसेसचा जास्त त्रास नागरिकांना होतोय, अशी एक प्रमुख मागणी आहे.
हो साहेब, या. या की या.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडनं आदरणीय ढोबळे सर, राहुलभाई अशा, जमीर इनामदार, आमचे कोंडुभरी सगळेच कार्यकर्ते, आमचे प्रथमेश पाटील तालुकाध्यक्ष, महिला आघाडी, असे सर्वजण आपल्याला एक निवेदन देतोय आणि ह्याचा पाठपुरावा करून आपण येणाऱ्या काळामध्ये आम्हाला न्याय द्यावा आणि नागरिकांना त्रास न होता एक तुम्ही समावेशक भूमिका घ्यावी आणि न्याय देण्याचं काम करावं, एवढीच एक आमची अपेक्षा आहे आणि यासाठी आपल्याला निवेदन देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. उपस्थित असलेल्या सर्व पक्षाच्या पदाधिकारी बंधूंनो, प्रवासी बंधूंनो, अक्कलकोट बस स्थानकामध्ये बॅटरीवर चालणाऱ्या बसेस दिल्या जातात. सांगोला बस स्थानकामध्ये बॅटरीवर चालणाऱ्या बसेस दिल्या जातात. ज्या आमदारांनी विधानसभेमध्ये तोंड उघडलं त्यांना बसेस दिल्या आहेत. ज्या आमदारांनी तोंडच उघडलं नाही त्याच्याकडं शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. यामुळं आपल्या तालुक्यावर अन्याय झालेला आहे. हा अन्याय दूर करावा, नाहीतर आम्ही मोर्चा.